ग. ओके, चला पुढे आदित्य. च च च च. हां, ओके, चला स्वरा. त. ओके. व. कोणीच सांगायचं नाही, आलं पाहिजे. पुढे. हम्म. क. ओके, पुढे. घ. ओके, चला पुढे विवान. अं, ख. चला पुढे. अं, तुला सांगू का? र. र सांगायचं नाही तुम्ही. पुढे. हां, छ. चुकला चुकला. छ छ. हा, पुढे. ज. ओके, चला पुढे. ठ. शाबास. पुढे. थ थ थ थ. हा, चला पुढे. अ, तू. न न न न. हा, पुढे. ळ. ओके, चला पुढे. आ ब. बीचा साऊंड ब. बीचा साऊंड, हा, बीचा साऊंड. हा, पुढे. हा, स. ओके. हम्म. डी डी डी. हा, मन. ओके, चला पुढे. तेजस्विनी. हा, तुला ज. ओके, पुढे. ट. तुम्ही नका बोलू रे. हां, पुढे. न न न. हा, पुढे. ढ. ओके, पुढे. त. ओके, छान. टाळ्या वाजवा.